नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन वाढ करण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चित करताना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याबाबत ग्राम विकास विभागामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदावरून पदोन्नती दिल्यानंतर त्यांना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याबाबत काही अटी आणि शर्ती यामध्ये नमूद करण्यात आल्या आहे. महाराष्ट्र नागरिक सेवा वेतन नियम 1981 मधील नियम क्रमांक 11 मध्ये करण्यात आलेल्या तरतुदीनुसार नवीन पदावर नियुक्तीमुळे त्यांच्या पूर्वीच्या कर्तव्यापेक्षा आणि जास्त जबाबदारीपेक्षा अधिक जबाबदारी आणि कर्तव्य येत असतील तर गट 2 वर्ग ब संवर्गापेक्षा वरच्या दर्जाचे नसणारे पद सदर कर्मचारी धारण करत असेल तर त्यास वरच्या पदाच्या संयम श्रेणीमधील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदाच्या ज्या टप्प्याला त्याचे वेतन असेल त्या टप्प्याला एक वेतनवाढ मिळाल्यानंतर व वेतनमधील कमाल वेतन घेत असणाऱ्या सरकारी कर्मचारी संदर्भात मागील वेतनवाढ इतकी रक्कम दिल्यावर जे मानवी वेतन येईल त्याच्या पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. वरील सेवा नियमातील बाबीचा विचार करता पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक पद केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्यांचे कर्तव्य तसेच जबाबदारीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे अशा पदवीधर प्राथमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक तसेच केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नतीने नियुक्त घेतल्यानंतर सदर शिक्षकास एक वेतनवाढ देऊन त्याची वेतन निश्चिती करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.